नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. चैतन्येश्वराचे विहंगम दृश्य बघण्यासाठी भक्तांची अलोट गर्दी. आंभोरा देवस्थानात शिवभक्तांची लागली रीघ. आज शिवशंकर भोलेनाथ महादेवांच्या महाशिवरात्री उत्सवासाठी मोठ्या प्रमाणामध्ये भारत देशामध्ये भक्तांनी एकच गर्दी केली होती. हा महाशिवरात्री उत्सव संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. अनेक शिवकालीन मंदिरात भक्तांनी सकाळपासूनच मनोभावे पूजा अर्चना करण्यास सुरुवात केली होती. अनेक देवस्थानात महादेवाच्या दर्शनासाठी भक्तांची रीघ लागली होती. umred तालुक्यातील तारणा व कुही तालुक्या शेजारील आंभोरा देवस्थानात भक्तांची अलोट गर्दी दिसून आली होती. आंभोरा येथील चैतन्येश्वरांच्या मंदिरात व परिसरात फुलांच्या माळांनी सुशोभीकरण करण्यात आल्याने मंदिरातील चैतन्येश्वराच्या मूर्तीचे विहंगम दृश्य बघण्यासाठी जनसागर आंभोरा येथे दाखल झाल्याचे चित्र निदर्शनास येत होते. 2 किलोमीटर अंतरापासून भक्तांची रीघच रीघ दिसून येत होती. आंभोरा देवस्थानात पंचकमिटीने भक्तांसाठी अतिशय पद्धतशीर नियोजन केले होते. दिव्यांग व ज्येष्ठ आणि वयोवृद्ध भक्तांसाठी मंदिर परिसरापर्यंत पोहोचण्यासाठी निशुल्क वाहनांची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. भक्तांना दर्शन सुलभ पद्धतीने व्हावे यासाठी पंचकमिटीने स्वयंसेवकांची नियुक्ती केली होती. अनेक सामाजिक संस्थांनी भक्तांसाठी अल्पोहार, फराळ, चहा व सरबतची सुद्धा व्यवस्था केल्याचे चित्र निदर्शनास येत होते. कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी nagpur ग्रामीण व भंडारा ग्रामीण पोलिसांची चमू तैनात करण्यात आली होती. तर संपूर्ण यात्रेच्या सुरक्षिततेची जबाबदारी वेलतूर, कुही, भिवापूर व umred पोलिसांच्या देखरेखीखाली सुरू होती. त्यामुळे या ठिकाणी भक्तांना कुठल्याही गैरसोयीचा सामना करावा लागला नाही हे विशेष. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.